रहाटणी काळेवाडी परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींच्या वतीने नवनिर्वाचित आमदार shankarbhau jagatap यांचा सत्कार करण्यात आला.
Bharat माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्यादेवींचा.
यावेळी रहाटणी काळेवाडी परिसरातील दिग्गज नेते त्याचबरोबर मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मान्यवर लोकप्रतिनिधींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. चिंचवड मतदारसंघातून एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन विजयी झालेले shankarbhau jagatap यांचा परिसरातील नागरिकांनी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी एकशे चार वह्या देऊन आणि त्याचबरोबर पुष्पहार अर्पण करून पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी प्रचंड संख्येने जमलेले सामान्य नागरिक आणि त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्व उपस्थित मंडळींसमोर आपलं मनोगत व्यक्त करतायत आमदार श्री shankarbhau jagatap.
धन्यवाद. स्टेजवरच्या इकडे बसा, इथे पाठीमागे या, पाठीमागे या, या पाठीमागे. Chinchwad विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आजच्या या आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची आवर्जून उपस्थिती आहे असे राष्ट्रवादी काँग्रेसचे pimpri Chinchwad शहरातील विरोधी पक्षनेते आणि राष्ट्रवादीचे नेते नानासाहेब काटे, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक आमचे महेशजी कुलकर्णी, त्याचप्रमाणे चंद्रकांत अण्णा नखाते, भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष शत्रुघ्नजी काटे, त्याचप्रमाणे विनोदजी नडे, कैलासजी थोपटे, गणेशजी नखाते, आमच्या अक्का, त्याचप्रमाणे रमेश काळे पाटील, देविदासजी पाटील, उपस्थित आमच्या नगरसेविका नीताताई पाडाळे, त्याचप्रमाणे भारतीताई, सर्व ज्योतिताई, त्याचप्रमाणे आमच्या विजयाताई सुतार, नीताताई पाडाळे, सबिताताई खुळे, उपस्थित सर्व पदाधिकारी, सागरजी कोकणे, युवा मोर्चाचे अध्यक्ष आमचे राज तापकीर, त्याचप्रमाणे सुनीताताई तापकीर नगरसेविका, चंद्रकांत तापकीर, सर्व महायुतीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, शिवसेना एकनाथजी शिंदे गट, आठवले साहेब आर पी आय गट, या सर्वांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आजचा हा विजयी मेळावा खरं तर आपल्या सर्वांच्या ताकदीच्या जोरावर आणि ज्यांनी आज एक नारा दिला होता की ज्या पद्धतीने आपल्या सर्वांना मतदान करण्यासाठी आवर्जून उत्स्फूर्तपणे त्यांनी साथ दिली आणि प्रत्येकाला प्रोत्साहित केलं, असे सजग मंचाचे आणि आपले भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही मातृसंघटना आहे त्यामध्ये विशेषतः करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, त्याचप्रमाणे बजरंग दल असेल, हिंदू जनजागरण असेल, सकल हिंदू परिवार असेल, सजग मराठा, सजग राष्ट्रप्रेमी या सर्व मंडळींचं मी मनापासून कौतुक करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचे सर्व मोर्चे, सर्व प्रकोष्ठ, त्यांचे पदाधिकारी, सर्व कार्यकारिणी आणि रहाटणी काळेवाडीमधील सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनी या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन नियोजन केलं ते राज तापकीर, शुभम नखाते, आमचे नरेश आप्पा खुळे, त्याचप्रमाणे गोपाळ माळेकर, बाबाजी त्रिभुवन, संदीप नखाते, देवीदास तांबे, गणेश नखाते आणि त्यांची पूर्ण टीम कैलासजी थोपटे या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. या भारतीय जनता पार्टीच्या रहाटणी सांगवी मंडळाचे सर्व पदाधिकारी सर्व पदाधिकारी या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण या विजयी मेळाव्याच्या निमित्तानं आज आपण सगळेजण उपस्थित आहोत. गेली दोन महिन्यापासून आपण अथक परिश्रम आणि कष्ट घेत आहोत आणि या अथक परिश्रम आणि कष्टाचं चीज या तेवीस तारखेला आपण मतदानाच्या रूपानं आपल्याला मतदार बंधू भगिनींनी, मायबापांनी दिलेला आहे आणि निश्चितच एक फार मोठी जबाबदारी या पुढील काळामध्ये आपल्यावर आलेली आहे. ज्या पद्धतीने आपल्याला मतदार राजांनी आणि जनतेने भरभरून प्रेम दिलेलं आहे, ते प्रेम आणि जो काही आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याची आणि सार्थ करून दाखवण्याची वेळ आता आपल्यावर आलेली आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांना माझं विनम्र आव्हान असेल की आपली जबाबदारी वाढलेली आहे आणि वाढलेल्या जबाबदारीतून आपण निश्चितच जनतेच्या प्रत्येक प्रश्नांपर्यंत, प्रत्येक नागरिकांपर्यंत, प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पोचायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गेली दोन महिने चिंचवड मतदारसंघामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपण प्रत्येक नागरिकांना प्रोत्साहित केलं, मतदान करावं, महायुतीला मतदान करावं आणि त्या पद्धतीनंच सर्व मायबाप जनतेने आपल्याला कौल दिलेला आहे आणि हा जो दिलेला कौल आहे याचा मान राखून येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला सर्व मायबाप जनतेचं काम करायचं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं जसं ब्रीद आहे की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग मी स्वतः, या उक्तीप्रमाणे आपण सर्व कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, आठवले आर पी I Athawale गट असेल, या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. कारण आपल्या सर्वांकडे पाहून मतदार बंधू आणि भगिनींनी आपल्याला कौल दिलेला आहे आणि तो कौल आपण यापुढे असाच ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम करावं. निवडणुकीच्या काळामध्ये विविध संघटना, विविध जाती धर्मीय धर्माच्या संघटना असतील, विविध प्रादेशिक संघ असतील, या सर्व संघांनी जो काही आपल्याला पाठिंबा दिला महायुतीला, त्याबद्दलही त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, आभार मानतो. आणि सगळ्यात जास्त की आपल्या लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने मतदानामध्ये टक्का वाढवला आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणलं, त्याबद्दल आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून कौतुक करतो. आज शिक्षण महर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांचे स्मरण दिन आहे आणि या स्मरण दिनाच्या निमित्तानं आज रहाटणी काळेवाडी येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकशे चार वह्या देऊन जो काही माझा सत्कार केलेला आहे तो खरोखरच अनोख्या पद्धतीचा सत्कार आहे आणि तो कधी न विसरणारा आहे. अशाच पद्धतीचं काम येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्याला करायचं आहे. मग यामध्ये दीपक असेल, गोपाळ असेल, बाबा असेल, आमचा नरेश आप्पा असेल, सर्वांनी मनापासून या पुढील काळामध्ये काम करायचं आहे. कुठल्याही पद्धतीने नागरिकांच्या प्रश्नांचं उत्तर मिळालंच पाहिजे अशा पद्धतीने आपण या पुढील काळामध्ये काम करूया, असाच आजच्या या विजयी मेळाव्याच्या दिनी निमित्त निश्चय करून या पुढील काळामध्ये नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण पुन्हा एकदा ज्या पद्धतीने प्रचाराच्या निमित्तानं आपण मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये घरोघरी आपण मतदारांच्या गेलो होतो, त्याच पद्धतीने या पुढील काळामध्ये प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे आणि सहभागी होऊन आपण नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा या पुढील काळात प्रयत्न करायचा आहे. तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीनं स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप असतील, आमदार अश्विनीताई असतील आणि सर्व आम्ही पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांच्यावर जो आशीर्वाद, जो प्रेम आतापर्यंत तुम्ही केलंय, जो आशीर्वाद दिलाय, तोच आशीर्वाद मलाही तुम्ही दिलाय. निश्चितच या आशीर्वादावर, या प्रेमाच्या ऋणामध्ये मी ऋणी राहण्याचाच प्रयत्न करेल आणि या पुढील काळामध्ये निश्चितच मी संपूर्ण चिंचवड मतदारसंघ असेल किंबहुना pimpri Chinchwad शहर असेल, या शहराचा विकास कसा होईल, प्रत्येक नागरिकाचा विकास कसा होईल, त्याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, किंवा आमच्या महिला असेल, तरुण वर्ग असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये अग्रगण्य काम करून प्रत्येक नागरिकांचा प्रश्न सोडवण्याचा आम्ही सर्व चिंचवड मतदारसंघामधील सर्व कार्यकर्ते, चारही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या पुढील काळामध्ये आम्ही प्रयत्न करू. एवढंच या विजयी मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला मी आश्वासित करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, आभार मा-, अभिनंदन करतो. आभार मानणार नाही, कारण आभार हे दुसऱ्याचे मानायचे असतात, आपल्या घरच्या लोकांचे मानायचे नसतात. म्हणून आपण एक सर्व, अ, चिंचवड मतदारसंघातील एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातील प्रत्येक सदस्य एकमेकांमध्ये मध्ये ऋण राहील आणि ऋणी राहील या, या, यासाठीचाच आपण पुढील प्रयत्न करत राहू, असंच मी या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आयोजकांचंही पुन्हा एकदा कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.